नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी GR scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑल ओव्हर सेट करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यास मदत होईल. सबस्क्रिप्शन फ्री आहे, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ पूर्ण पहा, तसेच मित्रांनो व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण राज्य शासकीय कर्मचाऱ्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे केंद्र शासनाप्रमाणे महाराष्ट्र शासनाने देखील ग्रॅज्युएटीची मर्यादा 14 लाखावरून 20 लाख केलेली आहे. चला तर शासन निर्णय पाहूयात डिटेलमध्ये. पहा, हा शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग महाराष्ट्र शासन यांचा 11 मार्च 2025 रोजीचा शासन निर्णय. बघा, जिल्हा परिषद मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना सेवानिवृत्ती उपदान अर्थात ग्रॅज्युएटी, मृत्यू उपदान डेथ graguty कमाल मर्यादा 14 लाखावरून 20 लाख करण्याबाबत. बघा, शासन निर्णय काय आहे तो पाहूयात. वित्त विभागाने शासन निर्णय दिनांक 10 ऑक्टोबर 2024 अन्वये केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील निवृत्ती वेतनधारक तथा कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान अर्थात ग्रॅज्युएटी, मृत्यू उपदान डेथ graguty कमाल मर्यादा 14 लाखावरून 20 लाख केंद्र शासनाने करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केला आहे. वित्त विभागाच्या सदर निर्णयातील तरतुदीनुसार राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना दिनांक 1 सप्टेंबर 24 पासून सेवानिवृत्ती उपदान तथा मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा 14 लाखवरून 20 लाख अशी वाढवण्यात येत असल्याचे याद्वारे स्पष्ट करण्यात येत आहे. या अनुषंगाने वित्त विभागाकडून वेळोवेळी देण्यात येणारे आदेश व सुधारणा लागू राहतील. सदर आदेश अंमलात आणण्याबाबत आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी उचित कारवाई करावी. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, शासकीय कर्मचाऱ्यासाठी ही एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे की graguty 14 लाखावरून 20 लाख करण्यात आलेली आहे. मित्रांनो, असेच शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी GR scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.